जय शिवराय मित्रांनो, राज्यात 3 दिवसामध्ये वातावरण खराब होत आहे, पण महाराष्ट्रामध्ये या वातावरणामध्ये मोठ्या पावसाची सिस्टम नाही. कुठे कुठेतरी हलका मध्यम पाऊस होईल आणि तो सर्वदूरसुद्धा नाही आहे. बऱ्याच ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती आणि जो काही गारपीटचा विषय समोर येतो याच्यामध्ये एखाद्या सरीबरोबर पडली तर बारीक हरभऱ्यावानी एखाद दोन ठिकाणी अपवाद आहे. सगळीकडं ही सिस्टम नाही, त्यामुळे जास्त काही घाबरले जाऊ नका. मगाशीही सकाळी आपण तो व्हिडिओ दिलाय, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं की अशा प्रकारचं मोठं गारपिटीचं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये नाही आहे. फक्त काय वारे आहेत, अचानक येणाऱ्या वाऱ्यामुळे गहू वगैरे आपला पडू शकतो, तर अशा प्रकारच्या पाण्याचा थोडा 2 दिवस जे काही दिना आहे ते टाळू शकता. हे वातावरण मंगळवारपासून म्हणजे 27 तारखेपासून सक्रिय होतंय आणि <clears throat> भलेही 2-3 दिवस ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्रात राहणारच आहे. पुढे चालून 29 तारखेपर्यंत 30 तारखेपर्यंत या वातावरणाची खराब रेंज राहणार आहे. पण 27 आणि 28 तारीख बंगालच्या उपसागराकडनं येणारं जे काही बाष्प आहे ते दक्षिण भागाकडनं उत्तर भागाकडे सरकत आहे, त्यामुळे वातावरणाची जी काही क्रेज आहे ती पूर्ण महाराष्ट्रभर पसरायला सुद्धा तेवढी व्याप्ती नाही. आणि आता काय झालंय, आपल्याकडे बऱ्याच प्रमाणामध्ये तूर काढणं चालू आहे. ज्यांची तूर काढणी झाली असेल किंवा गोळा केली असेल, खळेदळे होत असेल तर ह्या 2 दिवसात करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्याची नाही झाली गोळा करायची त्यांना असं वाटतंय का आता तुरीला गारी पडतात की काय मोठ्या पावसाने खराब होतात काय, तर असा मोठा एवढा पाऊस नाहीये. पेंडवणी पावसासारखी मजल एखाद दोन ठिकाणी राहू शकते, त्या पलीकडे मोठी सिस्टम नाहीये. पण बारीक बुरबुर, पत्रावून पाणी उगळणं असे बऱ्याच ठिकाणी हलकी फरके फवारे येतील, जसं मागच्या वेळेस झालं होतं. आता विभाग आणि जिल्हे पाहूयात, जेणेकरून तुम्हाला सगळा अंदाज समजून जाईल. छत्रपती संभाजीनगर पासून खालच्या भागांना म्हणजे मराठवाड्यातील एकंदरीत सगळ्या जिल्ह्यांना थोडाफार हलका किंवा कुठे मोठे बारीक सारीक पावसाची शक्यता आहे, एखाद दोन ठिकाणी मध्यम राहील. सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात वातावरण मोठं बनेल. वारे राहिले तर हे वातावरण अहिल्यानगरकडे सरकेल जास्त प्रमाणामध्ये, तर अहिल्यानगरचा समावेश आपण ह्या मध्यम हलक्या पावसामध्ये करू शकतो. नाशिक, धुळे सारख्या ठिकाणी मोठी रेंज नाहीये. नाशिक धुळे उगाच घाबरू नका. नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, तिकडे पलीकडे नंदुरबार, शहादा या भागांना, जळगावला देखील मोठी रेंज नाहीये, त्यामुळे फक्त क्वचितच असं ढगाळलेलं आणि एखाद दोन ठिकाणी बारीक सारीक पाऊस पडेल अशी कंडिशन आहे. आता वळतोय बुलढाण्याकडे. बुलढाणा जिल्ह्यातल्या एकंदरीत सर्व तालुक्यांना ढगाळलेलं वातावरण आणि हलक्या सरी एखाद दोन ठिकाणी पेंडवणीचे अपवाद आणि हलक्या सरी म्हणजे आभाळ तर खूप येणार आहे, भलं आभाळ येणार आहे, पण हवेमध्ये गारवा आहे, त्यामुळे त्या भागांमध्ये सुद्धा वातावरण मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल अशी शक्यता नाही आहे. मग त्या भागामध्ये जसे की लोणार असेल, खामगाव असेल, शेगाव असेल, देऊळगाव राजा असेल, चिखली असेल, मौताळा असेल, या भागांमध्ये काय होणार आहे की वातावरणाची ॲक्टिव्हिटी जी आहे ती स्थानिक वातावरणासारखी कुठे पडला कुठे नाही हे तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगतोय.
नंतर जिल्हा येतोय जालना परिसर आणि परभणी परिसर, बीड जिल्हा. या भागात काय होणार आहे, एखाद्या ठिकाणी मध्यम पडला तर पडला, पण अनेक ठिकाणी असं पत्रावून पाणी ओघळलं अशी कंडिशन मात्र बऱ्याच ठिकाणी आहे. बाकी तुम्हाला भुसा वगैरे झाकून ठेवायचं असेल तर ठेवू शकता. नांदेडची कंडिशन, नांदेडमध्ये मागच्या वेळेला धर्माबादमध्ये मेघगर्जनेसह पाऊस झालाय एखाद दोन गावांना, सेम कंडिशन तशीच आहे. यामध्ये एकंदरीत खराब वातावरणाचे सगळे तालुके आहेत. पाऊससुद्धा वरची माती भिजेल असा, पेंडवलता काही ठिकाणी पण मध्यम स्वरूपाचा, अशा प्रकारची हलक्या सरी राहू शकतात, मोठी कंडिशन नाही आहे. आता <coughs> वारंवार तुम्हाला वाटतंय की आता आभाळ तर मोठं सांगतोय हा माणूस आणि मोठी कंडिशन नाही आहे. तुम्ही बघताय मागील एका महिन्यापासून आभाळ मोठंच येतंय, अनेक ठिकाणी झाकून येते, काळाकुट्ट ढगांचं येते, पण पडण्याची जी काही क्रेज आहे सध्या तेवढी डेव्हलपमेंटमध्ये नाही आहे. आणि एखाद दोन ठिकाणी, मी ते पण टाळत नाही, एखाद दोन ठिकाणी असं होऊ शकतं की पेंडवणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, ठीक आहे. आणि त्यामध्ये आल्या तर बारीक हरभऱ्या आणि गारे आल्या तर आल्या, नुकसान करेल अशी मोठी कंडिशन नाही आहे. फक्त काय आहे की गंजी घातली तिला झाकावंच लागेल, कारण की त्याच्यामध्ये पाणी शिरलं तर जवळपास 10-15 पेंड्या खराब होऊ शकतात पेंडवणी पावसामुळं, तर त्यामुळे ते काढून घ्या. नसेल पांगलेलं तर पांगलेलं राहू द्या, एका दिवसात वाळून जाईल असाच पाऊस आहे. त्यानंतर परिस्थिती बघितली आपण की ज्याचा भुसा काढून ठेवलेला आहे शेतामध्ये तो झाकून ठेवा, ज्यांना गोळा करता येईल तो गोळा करून ठेवा. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागात किरकोळ असा पाऊस आहे मध्यम स्वरूपाचा 2 दिवसामध्ये, पण नागपूरपासून उत्तरेकडील भागांना काही ठिकाणी जास्तही पडू शकतो, त्यामुळे सतर्क त्यांनी राहायचं आहे. वाशिम, हिंगोली समावेश हलक्या ते मध्यम पावसात जे परभणीसाठी सांगितलं, हिंगोली जालन्यासाठी सांगितलं ते तुमच्यासाठी सुद्धा आहे. त्यानंतर हे वातावरण पूर्व विदर्भामध्ये सक्रिय असणार आहे. तर अशा प्रकारचा हा शेड्यूल होता. तर एक सगळ्यांना एक विनंती आहे, आपले एक ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घ्या. हे पहा, हे ॲप्लिकेशन आहे, स्पष्ट दिसतंय की नाही काय माहित नाही तुम्हाला. अशा प्रकारचा लोगो ओपन होतोय आणि ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. आपण तिथे जे काही लाईव्ह आहे तिथे घेत असतो. धाराशिव परांड्याला काय होईल आता, मध्यम फटकारे काही ठिकाणी पेंडवणी अशीच मजले सेम जिल्ह्यांमध्ये बघा, एक एरिया जो बनतोय ना, अहिल्यानगरच्या खालच्या भागांना, अहिल्यानगरच्या उत्तर भागांना, छत्रपती संभाजीनगर, हे सरळ सरळ काय करतंय की नाशिककडे पुण्याकडे जास्त सरकत नाहीये. वाऱ्याची तीव्रता कमी अधिक झाली तर तिकडे सरकूही शकतं, पण परिस्थिती आता बघितली ना तिकडे एवढी मोठी ताकदच नाही वातावरणाची, जी काय आहे ती मराठवाडा आणि विदर्भच आहे. आणि तरी सुद्धा पुण्याला मी सांगितले सतर्क राहा, सांगलीला साताऱ्याला सांगितलं सतर्क राहा, म्हणजे जे काही कामं चालू ते करा. आणि पाणी देण्याचं काम जर ज्वारी वगैरे वाढली असेल तर त्यांनी थोडं टाळावं, कारण की बारीक सारीक वाऱ्याच्या झोकासह पाऊस येण्याचे चान्सेस आहेत आपल्या भागामध्ये. राम राम बालाजी सर.
Mansoon 2026चा रिपोर्ट आपला 5 मार्चला येतोय, जो खात्रीशीर असतो आणि टक्केवारी देखील सांगणार असतो. Mansoon चांगला आहे, फक्त काय आलंय हे बघा, 1972 नंतर 9-10 वेळेस अल्निनो आलाय आणि तो ह्याही वर्षी येतोय, ठीक आहे. पण तो अल्निनो न्यूट्रल कंडिशनमध्ये असणार आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटतंय की नुसता अल्निनो आला की पाऊस कमी होतोय आणि लानिना आला की वाढतो. या पलीकडे सुद्धा काही ग्राउंड लेवलला काम करणारे काही सिस्टम असतात, IOD project असतो, MGO असतो, यामुळे भारतीय पावसाच्या किंवा आपल्या महाराष्ट्राच्या पावसामध्ये वाढ होत असते. त्यामुळे त्या गोष्टीचं तुम्ही दुर्लक्ष करा. रिपोर्ट तर आपला येईलच 5 मार्चला, पण पहिला रिपोर्टसुद्धा चांगलाच निघालाय आणि परतीचा मान्सूनच सगळ्यांना बरा पडतोय. नैऋत्य मोसमी Mansoon नुसता फुगारिंग केसाब आणि धारा असंच असतंय, त्यामुळे त्याची चिंता करू नका. कन्नडला सुद्धा हलका ते मध्यम पाऊस आहे दादा. तर आणखीन कोणाच्या कमेंट्स? तर अशा प्रकारची एकंदरीत कंडिशन आहे. बुलढाण्याला सुद्धा आहे दादा, मध्यम ते हलका पाऊस आहे तुमच्या भागामध्ये, सर्व दूर नाहीये, एवढं घाबरले जाऊ नका. चला आता मला एक ॲप्लिकेशनवरती लाईव्ह जायचं आहे, व्हिडिओमध्ये तेच थांबतो. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. नांदगाव नाशिक भीती नाहीये.